नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं स्वागत आहे SK agro services यांच्या ऑफिशियल यूट्यूब आणि फेसबुक पेजवरती. आज आपण सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील भोसे या गावामध्ये आलो. आमचे सहकारी शेतकरी पाटील साहेब हे एक प्रगतशील शेतकरी, ऊस पिकामध्ये जे काय अपेक्षित बेसिक बदल करून एक उच्च उत्पादनाकडे वाटचाल करणारे जे काही महाराष्ट्रातले टॉपचे शेतकरी, त्यामध्ये त्यांचं नाव गणलं जातं. शेतकरी बांधवांनो, <clears throat> शेतीमध्ये जे मी कायम सांगतो की 90% लोक खत औषधाकडे डोकं देतात आणि 10%च फक्त बेसिककडं. पण ज्या ठिकाणी हे उलटं केलं जातंय, 10% फक्त खत औषधाकडं आणि 90% बेसिककडं, तर त्या ठिकाणी कसं चित्र उभं राहते आणि ते कसं करायचं असतं हे आज आपण पाटील सरांकडे जाणून घेणार आहे. पाटील सर नमस्कार, आपला परिचय करून द्या.
नमस्ते सर. हां, माझं नाव महावीर सुरगोंडा पाटील, मुक्काम भोसे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. तर आता SK riser किंवा कृषीभूषण आरडी पाटील सरांचे जे प्रॉडक्ट वापरले तर मला उत्कृष्ट. ह्याच्या अगोदर मी ऊसासाठी आणलं, पण माझं थोडंसं टेक्निकल प्रॉब्लेममुळं सर मी माझे एक भाजीपाल्याचं ते आपल्याकडं आहेच, तर त्याच्यासाठी मी वापरलं तर इतकं उत्कृष्ट उत्पादन मला त्यातनं मिळालं, ते रायझर आणि RDS Patil सरांचं.
हां हां,
त्याच्यानंतर मी ऊसाकडे वळलो. ऊसामध्ये ते थोडंसं सर आले होते मगदूम सर, त्यांनी म्हणले की तुमचं टेक्निकली प्रॉब्लेम थोडंसं दुर्लक्ष झालं. मी मान्यच केलं होते, माझंही दुर्लक्ष झाले. पण त्याच्यानंतर मोठ्या भरणीनंतर मी त्याच्याकडे थोडं लक्ष दिल्यानंतर त्याचं मला अप्रतिम असं हे अनुभव आला आहे त्या खताचा, SK रायझरचा आणि कृषीभूषण आरडी पाटील सरांच्या प्रॉडक्टचा एक नंबर असा.
म्हणजे तो जो शेजारी प्लॉट दिसतोय पलीकडं, तो प्लॉट आहे.
हां, आता हा समोर जो प्लॉट दिसतो हाच आहे.
हा, घेऊयाच आपण. आता हा जो प्लॉट आहे ह्याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगा शेतकऱ्यांना की ही कधीची लागण आहे, कशी केली, सर अंतर एवढंच का ठेवलंय, ह्याबद्दल थोडंसं शेतकऱ्यांना
आणि आता ह्यात मी सर सांगतो असं की ह्याच्या अगोदर अंतर वगैरे असं जनरली असायचं पारंपरिक पद्धतीने अंदाजे, हां, 3.5 फूट 4 फूट असं.
अंदाजे.
पण ह्यावेळी मी सरांच्या माध्यमातून एक वर्षाचा आल्यानंतर मी 4.5 फूट ठेवायचं ठरवलं. आणि 4.5 बाय 1.5 नव्यानं 4.5 बाय 2 फुटाचंच मी रोप असं झालं आहे.
हा,
कारण मी रोपं त्या मजुरांना देतानाच मोजून दिली, तुम्ही एवढीच लावायची, कमी पडली तर तुम्ही आणून लावायची, पण मी घेणार नाही.
या सगळ्या एवढीच लागणे पाहिजे.
अशा पद्धतीने त्यांनी बरोबर ॲडजस्ट करून लावले. आणि आता यात ह्याच तिसरा दिवस आहे लावून करून फक्त. याच्या अगोदर सुद्धा मी सर असं जमीन तयार करत असताना ह्याच्यात 7 डबे शेणखत वापरले फक्त. आणि 2 वर्षाबाद ह्याच्या लावणीतला पाला आणि आत्ताचा खोडव्याचा पाला हा मी पूर्णपणे ह्याच्यात कुट्टी करून ह्याच्यात तडपा टाकलाय.
हा, म्हणजे जी काय खूप मोठा गैरसमज आहे आज महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीत की पाचट ठेवली की हुमणी लागते, पाचट ठेवली की वाळवी लागते, पाचट ठेवलं की उंदीर लागतो, पाचट खोडव्यामध्ये ठेवलं की पाणी पाजता येत नाही.
नाही नाही नाही, माझी
पण ही सगळी कारणं फालतू आहेत. जर तुम्ही व्यवस्थित नियोजन करून जर ठेवलं तर ह्या शेतामध्ये जवळजवळ 12 ते 14 टन पाचट काढलेलं आहे आणि कुठेही तुम्हाला त्याचं कुठेही साईड इफेक्ट त्याचा दिसत नाही.
आहे आत्ता काढलेला आहे.
उलट जर पाहिलं तुम्ही तर खूप अशी हात घालून तिथं भुसभुशीत जमीन, माती, एकदम स्ट्रक्चर चेंज व्हायला सुरुवात झाली.
नाही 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 सर, नाही नाही सर. होय होय,
सर मला सांगा की हा बदल तुम्ही करायला लागल्यापासून तुम्हाला तुमच्या उत्पन्नामध्ये काय बदल जाणवायला लागला?
नाही नाही, उत्पन्नामध्ये सुरुवात झाली गेल्या वर्षीपासून.
हा हा
आता इथं खोडवा जो होता, हा खोड्यामध्ये मला ते सुरुवातीला कसं झालं की मशीननं तोडलं आणि पाचट जाळलं नाही. पाचट जाळलं नाही म्हणतात फुटवे कमी आले.
बर बर
फुटवे कमी आले, मला थोडीशी स्वतःलाच मी भीती वाटली की आपण बहुतेक आवरेज निम्यावर येतोय काय असं मला भीती वाटली माझ्या मलाच, मी कोणाला बोलणार.
चुकीचं केलंय का? हा हा
पण नंतर ऊसाची ग्रोथ आणि एवढी जाडी झाली त्याची आणि एवढी हाईट झाला ऊसाचा की एवढ्या ह्याच्यात आपल्यात 11व्या महिन्यात मी खोडवा घालवला लवकर, म्हणजे ते परत जमीन असते 42 टन ऊस निघाला 11व्या महिन्यात.
म्हणजे हाच समज आहे की जास्त ऊस म्हणजे जास्त टन, म्हणजे कारखान्याला आपण नगात कारखाना पैसा देत नाही तर आपल्याला किलोत पैसा देतो.
नाही.
की ऊस शेतीमध्ये हेच गणित आहे की 500-700 प्रत्येकाला 40 ते 45 हजारच ऊस जातात. पण आज परिस्थिती अशी की लावताना शेतकरी अगदी 2.5 लाख, 3 लाख, 4 लाख पर्यंत ऊसाची संख्या आणि ते कुठेतरी मेंटेन होत नाही, त्याची सगळी व्यवस्थित निगा राहत नाही. मग त्यातून कुठेतरी जगलेले शेतकरी परत परत 40 टन, 50 टन, 60 टन इथपर्यंत आपल्याला ॲव्हरेज भेटतो. अशा पद्धतीने जर शेतकऱ्यांनी एकदम उत्तम जर नियोजन केलं तर तुमच्या जमिनीपासून ते तुमच्या शेवटच्या उत्पादनापर्यंत खूप चांगले बदल पाहायला झालेले तुम्हाला पाहू शकता. पण त्यासाठी एक सूत्र बदलणं गरजेचं आहे की 10% तुम्ही खत औषधाला डोकं लावा, 90% तुम्ही बेसिकवरतीच काम करा. धन्यवाद.